गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज महान पर्वकाळ, भगवान दत्तात्रयाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना, प्राण संजीवन रुक्मिणी पांडुरंगाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना, त्याचबरोबर सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य आदरणीय गुरुवर्य बाबा बाबांच्याही मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना, आपला सर्व इतिहास घडवणाऱ्या मातोश्री आबाई त्यांच्याही मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आणि ज्याला दूध शर्करा न्याय म्हणतात या प्राण प्रतिष्ठापनाच्या योगावर सर्वांचं श्रद्धास्थान, महाराष्ट्राचं भूषण नाही नाही सर्वांना अगदी उच्च स्थान मिळवून देण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले, ज्यांनी आपले हाडं झिजवले, असे मनोज जरांगे पाटील आपल्याला सर्वांना या ठिकाणी आणि प्रेमाने आवर्जून वेळात वेळ काढून सर्व कष्ट सहन करून या ठिकाणी त्यांनी आपल्या सर्व ग्रामस्थाला, सर्व भक्तांना, बाबांना अगदी प्रेमाने भेट दिली. त्याबद्दल वर्णन करावं काय काय वाणू आता नपुरे ही वाणी आणि मस्तक चरणी ठेवी तशी, या न्यायाप्रमाणे असंच महाराजांचं असंच पाटलाचं प्रेम आपल्या संस्थांवर राहो, बाबावरही प्रेम राहो, सर्व भक्तगणावरही प्रेम राहो आणि त्यांचं कार्य जे हाती धरलेलं आहे ते यशस्वी हो. त्यांच्या नावाने एकदा टाळ्यामध्ये गजर करा या ठिकाणी दोन शब्दाला आणि परिपूर्णता. यानंतर पाटला विनंती.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, अखंड महाराष्ट्राचं दैवत, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचा.
दादांना विनंती आहे, खाली बसा, खाली बसा. दादा सर्व काही मार्गदर्शन करतील. बांधवांनो, दादांचं मनोगत या ठिकाणी आपण सावकाश स्वचित्तामध्ये त्या ठिकाणी ऐकून घ्यावं ही सर्व आलेल्या बांधवांना विनंती आहे. दादांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या दत्त संस्थांच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दत्त संस्थान संस्थांचे मठाधिपती महंत सद्गुरू हरिभक्तपरायण श्री वसंत बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज दिवसभर माझ्यासोबत असणारे सगळे बांधव, नाव घ्यायचे म्हणल्यावर लई काचकाटून नाव आहेत, त्यामुळे सगळे म्हणलं आपलं भागत आहे सगळ्याच. आणि आपल्या गावकऱ्यांनी खूप हट्ट लावून धरला होता का आज यायचं, सकाळीच येऊन बसले. मी नाही म्हणतो तरी उठाणार, म्हणलं आणि काय म्हणा. आपले संतोष भैया देशमुख यांचे बंधू धनंजय भैया सुद्धा आले. कुठे रे? हा, आहेत आहेत. गावकऱ्यांचा बाबाजी सगळ्यांचा आग्रह होता, आलो. पण आता इथं काय बोलता येत नाही मला, कारण आता एवढंच व्यासपीठ आहे. या व्यासपीठावर जातीवाद होत नाही, जातीभेद होत नाही. हेच एक असं व्यासपीठ आहे. आता पृथ्वी तलावर इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदते, इथं जातीभेद कोणी करायचा नाही. मला वाटतं आमचे बाबाचं पण कीर्तन आहे वाटतं, राजेंद्र महाराज वाघमारे. हा झालं का? अच्छा, त्यांचं पहिलं कीर्तन असतं आपल्याकडं. आपल्या समाजाच्या लेकरासाठी झटतो म्हणजे काय, तो जातीवाद नाहीये. कुठलीही जात असली किंवा कुठलाही धर्म असला, प्रत्येक आईची आणि बापाची इच्छा असते आपले लेकरं बाळ मोठे झाले पाहिजे आणि त्यांचे लेकरं बाळ त्यांच्या लेकीबाळी मोठ्या होण्यासाठी आपण रात्रंदिवस लढतोय, म्हणजे तो जातीवाद नाही. हे सगळ्यांनी तुमच्यासह महाराष्ट्रातल्या लोकांनी समजून घ्या. लेकरं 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 असतात, त्याला जात नसते. त्याला आईबापानं केलेले कष्ट आणि आईबापानं बघितलेलं मुलात आणि मुलीतलं स्वप्न पूर्ण करायचं असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आरक्षणाची गरज होती. ऐ होय काय?
बुळबुळ उग माझ्या ध्यानातून जाय ना तिकडं कुरकुर कुरकुर करायला लागले ते, मी तोच बोलन इकडं, मग मग उलटच आहे सगळं. प्रत्येकाच्या मनात स्वप्न रंगलेलं असतं. आपल्या आज्याने कष्ट केलं, आपल्या बापाने केलं, कधीतरी आपल्या कुळात, आपल्या कुटुंबात, आपल्या घरात आनंदाचा दिवस उगला पाहिजे हे प्रत्येक घरातला मायबाप बघतो. असा इथं बसलेला एक मायबाप असा नसेल की त्याला वाटत नाही एक दिवस माझ्या घरात आनंदाचा दिवस येऊ नये, असा एक पण नाही. प्रत्येकाला वाटतं. देव, ऋषी, महात्मे, संत, साधू सगळे हे जन सुखी राहावं म्हणून झिजले. आणि आपण समाजाची लढाई लढतो ते समाजाचे लेकर सुखी आनंदी व्हावेत म्हणून. याला कोणी जातीवाद समजू नये, पण आता कोणी समजत असेल तर त्याला मात्र माझा नाविलाज आहे, मी लढतच राहणार. शेवटी समाजाच्या लेकराच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तिथं झुंजावं लागणार आहे, लढावं लागणार आहे. तुम्हालाही सांगतो, निवडणुकीच्या काळात तेवढ्या पुरतंच पंधरा दिवसच आपण राजकारण करत जा, नंतर राहिलेले पाच वर्ष आपला समाज आणि लेकरं कसे मोठे होतील याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. नुसता आयुष्यभर आपल्याला नुसते काबड कष्टच करावं लागते. मागं वळून बघायचं शिका. आपण एकदा चालायला लागलो का नुकसान किती होतं हे कधीच बघत नाही. आपण मागं वळून बघितलं पाहिजे, बाकीचे पुढं कशामुळे गेले आणि आपण पाठीमागं कशामुळे राहिले. एकमेकाचे वाद ते बंद करायचे. राजकारणासाठी किंवा बांधासाठी किंवा शेत जमिनीच्या भांडणासाठी अंगावर जायचं नाही एकमेकाच्या. आणि कोणाच्या भांडणं असले तर मिठू मिठू घ्या कोर्टात जाऊन पटापट. त्याच्यात त्याच्यात काहीही भविष्य नाहीये. आपण मागं वळून जर बघितलं तर आपल्या सात आठ पिढ्या मागं गेल्या, खूप नुकसान झालंय. होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला एकजुटीनं प्रत्येक लढाई लढावी लागणार. आरक्षणाचा विषय आपण संपत आणलाय, आता थोडा राहिलाय आणखी, तीही पूर्ण कडीला लावणारच आहे. त्याच्याबरोबर आता व्यवसायाकडे सुद्धा आपल्या समाजाच्या पोरांनी वळायला पाहिजे. त्यासाठी आता पुढची मोहीम सुरू होईल तर सगळेजण सज्ज व्हा, प्रत्येक जणाने सावध व्हायचं. आता आता जसं मला वाटतं एक तारखेपासून राज्यभर ते काम सुरू होणार आहे, आता एक जानेवारीपासून.
कशी कशी सिस्टम आहे, आपल्याला काय काय करायचंय हे प्रत्येकानं गावागावातल्या लोकांनी समजून घेऊन त्याच्यात सहभागी व्हायचं. समाजाच्या लेकराला कोणाला होईना आयुष्याची भाकरी मिळणार आहे आणि आपण आयुष्याचं द्यायचं काम करायला लागलो. आयुष्याची भाकरी म्हणजे काय? जसं की आता आरक्षण दिलं ते ताबडतोब उडणार नाहीये. पंधराशे रुपये जसे उडाले तुमचे तसे लाडक्या बहिणीचे. दाजीचं तर कर्ज माफ नाही केलं, नुसत्या लाडक्या बहिणीला दिले ते आता उधारीवर येत. दोन चार हप्ते थकले म्हणजे उधारीचे ना, उधारीवरच येते. दाजीचं तर कर्ज कोणीच माफ करेना. दाजी दांडका काढणार एखादीशी, दाजीने एकदा दांडका काढलं की कर्जमाफी झाली. दाजीच्या हातात आहे, पण दाजी गप करून बसला, लाडक्या बहिणीला भेटतोय का तिकडून दाजीनं सांगितलंय काय मेळ लागा नाही तो का लाडक्या बहिणीच्या मागे सरकार उभं राहिले. दांडके एक दिवस जर दाजीनं हातात घेतले ना कर्जमाफी दुसऱ्या दिवशी सकाळी. काहीच करायचं नाही बाबा. तुम्हाला खरंच कर्जमाफी पाहिजे का? एकच काम करायचं, सगळ्यांना उठायचं, नुसतं रोडला जाऊन बसायचं. सगळे रस्ते राज्यातले जाम झाले की दुसऱ्या दिवशी सकाळी कर्जमाफी. पण कुणी शेतकऱ्याचं आंदोलन करायला लागलं की तुम्ही गावात थांबता, ते दहा पंधरा जण तिथं ऊसाचे टिपर हातात घेऊन पोलीस येतं ना असे बदडीचे त्यांना परत म्हणते शेतकऱ्याचं आंदोलन मोडलं. मोडायचं नाही काय होईल? तुम्ही येतच नाहीत ना, तुम्ही सुद्धा बाहेर निघलं पाहिजे. आयुष्याचं द्यायचं शिकायचं. आपण काय काम केलं? आरक्षण दिलं, त्याच्यातून तुमच्या लेकरा बाळाला आयुष्याची भाकरी मिळाली. शिक्षण आता महाग झाले, आरक्षणामुळे शिक्षणात आता तुम्हाला फायदा होणार. दुसरं, तुम्ही आता नोकरीत जाणार. तिसरं, सगळ्या योजना तुम्हाला येणार आहेत आता. घरकुलापासूनच्या सगळ्या योजना त्या तरी शिकून घ्या का ते मी सांगू काय काय आहे बाबा त्याच्यात, हे पण बघितलं पाहिजे. आपल्याला माहिती होत नाहीये. केंद्रापासून राज्यापासूनच्या सिंचनाच्या कृषीच्या सगळ्या योजना आहेत त्याच्यात, त्याही घेता येतात. आता पोरं शिक्षणात जातील, नोकरीत जातील, योजना घेतील. आता काय द्यायचं तर आपण व्यवसाय आपल्या समाजाच्या लेकराला दिला पाहिजे. कोणाचं कोणा नाव निघन, आपल्या दहा रुपयामुळे एखाद्याच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार असलं ना, बिनधास्त मदत करायची आणि ताकदीनं व्यवसाय उभा करायचा. म्हणजे पोरांना सवय लागल, चटक म्हणतात त्याला ग्रामीण भाषेत, चटक लागली पाहिजे. जशी राजकारणाची चटक लागते, झेंडा घेतला की पळाला, मथुरा एकीकडे पोरग तिसरीकडे. आणि आता तर पक्षात कोणच्या कळतच नाही, त्याला गाडीत बसल्यावर विचारायला लागतंय या बारीनं कोणा ते लय मसाला झालाय देऊ बँक दांडगा. परदेशी तिकडं होता, त्याला विचारायला लागतं कुणाचं कोणत्या पार्टीत, मग ते सांगतो अमक्या अमक्या तमक्या तमक्या, आणि मग आपल्या ध्यानात राहतं तो चिन्ह काय, तिथून पुढे आपला कार्यक्रम सुरू होतो पुन्हा. लय अवघड खेळ झालेला आहे आता. त्याच्यात नसूनही या मताचा मी नाही, त्यात लोक असलेच पाहिजे आपले, पण ते तेवढाच नाद धरा आता, तेवढ्या दिवसापुरता ताकदीनं निवडून आणि जायचं.
साथ बी सामाजिक कामात, लोकांच्या समस्यात, आपल्या समाजासाठी कोण झटतो ना का त्याकच मतदान करीत जायचं, त्याला मागं पुढे बघायचं नाही. याच्यावर नाही करायचं, ते लय खोड लागून देऊ नका. हा, ते किती दिवस पुढे देत करा की त्याचं गणित. दहा हजार जर तुम्हाला दिले काय रोज पडला? दहा हजार तुम्हाला दिले मतदानाला काय रोज पडला? पाच वर्षाचे, पाच वर्षाचे दहा हजार आहेत, दोन तीन दिवसाचे नाही ते, पुढच्या पाच वर्षात दहा हजार देणार ते. रोज काय पडला गणित लावून तुम्ही कुणीच नाही गणित लावला इथं. बोलू की यावल्या वाल्याला गणित करायला दहा पाच रुपये लागेल का? दहा पाच रुपये हा दहा रुपये रोज पडत असेल, पाच रुपयाला झालं तर ही किंमत झाली आपली, समजून घ्या. त्याच्यामुळं कुणाला मत दान करताना दान करायचं, परंतु आयुष्यभर त्याला सांगायचं तवर तो का आम्ही आम्हाला आलेल्या अडचणी सोडवायचं, असं खायचं बंद करायचंय. आणि आपल्या बरोबर असणाऱ्या लोक, साथ देणाऱ्या लोकांना एक शिक्का आणि जायचा, मागं गेलं तसं मागं काय धक्का गेला तुम्ही राज्याला, पाड म्हणून तर पाड, त्याच्याशिवाय प्रतिष्ठा पण राहत नाही. हे सांगण्याचा उद्देश एवढाच होता माझा. एक जीव ज्या समाजात आहे ना तो समाज कधीच अपयशी होत नाही, कधीच अपयशी होत नाही. गावकऱ्यांनी एक जीवाना खंडा हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम मनावर धरा, यशस्वीच होणार. पण दोन चार जर आले ना बाबा त्याच्यात, मला बोलेल नव्हतं मी शेतात येऊस तर तुला दम निघा नका खेळ पांगला. नवीन नवीन उद्योजक करायचे, ते सांगण्याचं कारण माझं नवीन नवीन व्यवसाय करायचे आहेत आपल्याला. आपल्यात असंही उलट, इथं जर कोणी व्यावसायिक असले तर तुम्ही जरा तुमच्या डोक्यात घ्या, म्हणजे बाकीच्यांच्या लक्षात येईल. हे कुठं कुठं कमवायचं तरी इकडं लाईट नाही का? हा ना, मग लाईट नाही का? मग फडणवीस साहेब ऊर्जामध्ये नवीन नवीन व्यवसाय व्यवसाय आपण उभा केले पाहिजे. त्यांनी आनंदाचा दिवस येतो, आपल्याला चटक लागते. नाही आज व्यवसायावरच जायचं, दोन रुपये कमवले पाहिजेत, म्हणजे आपलं कुटुंब, आपल्या समाजात आपली प्रतिष्ठा राहील, आनंद राहील. ही नाद लागला पाहिजे आपल्याला, ते आपल्याला करावं लागणार आहे. जी व्यवसाय करतो ना, ए बुळबुळ तो म्हणतो त्याला थोडं, आणि मी काय सांगायला आलो इथं, मग माझ्या हातात आरक्षण असतं तुला एकट्यालाच दिलं नसतं.
त्याचं त्याचं खातं बिघडलेलं त्यांनी स्वतःच बिघडून घेतलं. त्याला हाणल्यामुळे ते माझ्याकडे ध्यान देणार, हे बघ देणार, त्याची हाणाची बारी झाली ते हाणायचं त्याला. व्यवसाय करणाऱ्या लोकांनी तुम्ही कसे यशस्वी झालात हे गोरगरीब समाजाच्या लेकराला सांगितलं पाहिजे. आपले सांगत नाहीत. आपण जर एखाद्या व्यवसायाला म्हणलोत ना, तुम्ही कसा व्यवसाय केला, जरा मला तुम्ही खूप उंचीवर गेलात, मला तो व्यवसाय करायचा, असं जर आपण म्हणलोत ना, तेव्हा काय म्हणतो आपल्याला माहिती आहे का, याच्यात नका येऊ तुम्ही, लय अवघड आहे, मीच कुंकू फसलो याच्यात येऊन, करू नको, दुसरं काही कर. दुसरं काय करतो? आपण जर प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं पाहिजे तू हे कर, तसं सांगत नाहीत आपल्याला. डोक्यावर बर्फ ठेवा, लय शांत, याच्या डोक्यावर तर कोणाच बर्फ नाही दिसला आम्हाला. आपल्याला सांगताना त्याच्यात येऊ नये म्हणून म्हणते ती की ते व्यवसायात येऊ नको, तेवढं अवघड असतं. आपण आपलं शिकू, आपण आपलं जसं आरक्षणाची लढाई गरिबांनी गरिबांनी हातात घेतली, गरिबा जिंकले, तसं व्यवसायाचं सुद्धा आपण आपले गरीब हातात घेऊ आणि आपण आपले ते कडीला नेऊ. नाव ठेवणाऱ्याची संख्या येणार आहे, एवढ्या नाव ठेवणाऱ्याला टेकवायची जबाबदारी मी मी टेकवतो त्यांना. फक्त तुम्ही एवढंच या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, पुढची जी काय बी दिशा असेल ना, एक पाऊल सुद्धा मागं वळून कुणी बघायचं नाही. जसं आरक्षणाच्या लढाईत तुम्ही कुणीही मायामावल्यापासून कुणी मागं राहिला नाही म्हणून समाजाच्या लेकराला आयुष्याची भाकरी मिळाली, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आरक्षण यावं, तसं व्यवसाय सुद्धा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्या लेकराला करून द्यायचंय. व्यसनापासून लोक आपल्या बाजूला काढायचे. कुणी पित असले तर दारू पिऊ नका, दारू सगळे सोडून द्या. इथं कोणी पितं का? इतके विचारल्यावर तुम्ही काल हा म्हणता. बरेच मेंबर दिसते तुमच्या गावात. हे बंद करून टाका पाहिल्या मावशावर मी आहे तुमच्या मागे, यांचं भाकरीच बंद करून टाका. तुम्हाला काय करायचं काय झालं मला सांगा. दारू बंद. व्यसनाच्या अरे थोडी तरी लाज वाटून देत जा. दारू पिणारे जास्त टाळ्या वाजते. आपण खरंच व्यसनापासून लांब गेलो पाहिजे. आपल्यात लय ताकद आहे, पण ते दारू प्याल्यामुळं आपल्या कुटुंबाला, आपल्या कुळाला, आपल्या भावकीला, गावाला सगळ्यांना डाग लागतो. दारू पिऊ नका, बांधा फोडू नका एकामेकाची. ही तळमळच समाज पुढे न्यायसाठी आपल्या. आणि ज्यावेळेस आपण असे समाजाला पुढे न्यायचे काम करतो त्यावेळेस शत्रू वाढते. शत्रू वाढले म्हणजे टीका करणारे पण वाढते, नाव ठेवणाऱ्याची संख्या वाढते. त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपली एकजूट कायम ठेवायची. या सप्ताहाच्या निमित्तानं तेवढीच अपेक्षा आहे मला तुमच्याकडून, एकजूट फुटून द्यायची नाही. मराठ्यांचे कुठं काय हक्क असली आणि एकदा जर हक दिली ना, एक एक दिवस कामं बंद होऊ जायचे, पण तिथं एकजूट ताकदीनं दाखवून द्यायचे सगळ्यांनी, तर समाजाची लढाई जिंकता आपल्याला येते. तुम्ही मला बोलवलंय, तुम्ही बोलवल्याबद्दल ताबडतोब मी लगेच आलो. पण आता मला वाटतं एखाद्या वेळेस मालेगावचा सुद्धा दौरा उद्या का परवा आहे आमचा, तेवढं सांगतो आणि थांबतो. एक लक्षात ठेवा, लेक कुणाची पण असू द्या, तिच्यात जात बघू नका. आपल्याला जे त्या मालेगावच्या डोंगराळ्या गावात जी हत्या झाली ना, भयंकर हत्या झाली. तिथपर्यंत जाऊस तर आम्हाला काय माहित नव्हतं. पण मायबाप तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो तर आम्हाला त्या पोरीच्या बापाने, आईने आणि चुलत्याने सांगितलं ना, इतकी क्रूर हत्या होती. तीन वर्षाची मुलगी, बलात्कार तर झाला पण इतके दगड डोक्यावर टाकले तिचे तर जमिनीबरोबर डोकं झालं होतं. इतके क्रूर हत्या करणारे अवलाद. ज्यावेळेस तो बाप, आई आणि चुलता सांगत होता ना, डोळा सुद्धा उघडत नव्हता त्याचा डोळा. त्या लेकीला जात कळायच्या अगोदर, धर्म कळायच्या अगोदर, तिला ही दुनिया कळायच्या अगोदर तिचा घात करून टाकला. इतक्या क्रूरपणे मारलं ना त्या तीन वर्षाच्या लेकीला. ते जर फोटो व्हायरल झाले ना, सगळा महाराष्ट्र रडत. इतकी क्रूर हत्या केली. ती कुणाचीही बघू नका, मराठ्याची आहे का ती ओबीसीची आहे. शेवटी या राज्याचे लेक कधी काळी जर आपल्याला त्या बापानं आणि आईने जर हाक मारली की माझ्या लेकीच्या न्यायासाठी रस्त्यावर या, मी तुमच्या लोळदगावसह बीड जिल्ह्यासह मराठवाडा आणि पुऱ्या राज्याला महाराष्ट्राला आवाहन करतो, एकही माणूस घरी नका थांबू, त्या लेकीला न्यायासाठी बाहेर या. कारण तशा घटना पुन्हा होऊ नये. काल ते उपोषणाला कुटुंब बसलं होतं, परवा परवाच ना परवा बसलं होतं ते कुटुंब उपोषण. किती वाईट वेळ आहे बघा, ज्यांची लेक एवढं एवढंसा काळ.